फलकावरती एकूण झाले ती 4. बाया पुन्हा एकदा आमच्या सोबतीला आलेल्या आहेत. बायाने थोडासा ब्रेक घेतला होता, पण त्यानंतर जतीनने सुंदर साथ दिली. बाया पुन्हा एकदा कॉमेंट्री बॉक्समध्ये स्कोररच्या भूमिकेत. विवेक हा चेंडू आडव्या बॅटने खेळायचा होता, पडल्यानंतर चेंडू वेगाने ट्रॅव्हल होतो यष्टीरक्षकाच्या हातात. Dot ball. Pravin Mhatre बुर्दुलचे यांचं आगमन झालेले आहे. त्यांचाही संघ अलीकडच्या काळामध्ये मागच्या काही हंगामामध्ये जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. तो संघ देखील तुम्हाला इन ॲक्शनमध्ये दिसणार आहे. उद्या आहे मला वाटतं, उद्या खेळताना दिसेल आणि उद्या त्यांचा सामना असणार आहे दुसरा. त्यांनी लवकर यायचं आहे. ऑन साइडला गॅप मोठी आहे, चेंडू चाललाय दणदण करत सीमारेषेच्या पार, चौकार. आणि या चौकाराच्या मदतीने धावसंख्या धावफलकावरती 8 धावा. सुरुवात थोडीशी खराब झाली होती, झेल काही ड्रॉप झाले होते. विवेक ठोंबरे निराश असेल ठाऊक आहे. विजय पवार ज्याने पहिल्या मॅचमध्ये 17 धावा केल्या होत्या, बॉलिंग करत असताना इकॉनॉमिकल बॉलिंग केली होती, तो मॅन ऑफ the match राहिला होता, त्याला जीवनदान दिलं गेलंय. कट करतायत हवेतून, ऑफ साईड लाईन फील्डच्या वरून खेळलेले आहेत. पॉवर प्ले सुरू आहे, त्याचा फायदा घेताना चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी दोघांमध्ये चांगलं कॉर्डिनेशन झालेलं आहे. पण या दरम्यान इथे कॉर्डिनेशन बिघडलं दोन बॅटरमध्ये, अपील झालंय पण पंचांनी हे अपील फेटाळलेलं आहे. आणि बघा जिथे असं वाटलं होतं की 2 धावा येतील, पण त्यांनी एकूण धावा पूर्ण केल्या 3. धावसंख्या धावफलकावरती 11 धावा झालेली आहे. अत्यंत सुंदर क्रीडांगण, संध्याकाळची ही वेळ आपण बघतायत. आणखीन एक मॅच कव्हर करण्याचा प्रयत्न असणार आहे, त्यासाठी स्पीडअप करा प्लीज. दोन्ही टीमला विनंती असणार आहे, विकेट गेल्यानंतर पिसार्वेने आपला बॅटर पुढचा तयार ठेवायचा आहे. फिल्डिंग करणाऱ्या टीमनेही कोणीनेही थोडंसं कॉपरेट करायचं आहे. मित्रांनो, आयोजक म्हणून जेव्हा तुम्ही एखाद्या स्पर्धेमध्ये ही भूमिका पार पडत असतात, तुमची ही परिस्थिती हीच असते की लवकर व्हावं, कारण सूर्य अस्ताला गेलाय, अंधार पसरलेला आहे, वेळ कधीच कोणासाठी थांबत नाही, घड्याळाचे काटे कधीच कोणासाठी थांबत नाही, त्यामुळे वेळेचं भान ठेवा. आणि यानंतर किमान 2 ओव्हरची तर एखादी मॅच आपल्याला कव्हर करता आली पाहिजे, जेणेकरून उद्या किंवा परवा जास्त बर्डन येणार नाही आयोजकांवरती. परवा तर तारेवरची कसरत आहे, परवा 9च्या आधी जर मॅच सुरू झाली, 11 मॅचेस कव्हर करायचे, सोपं काम नाही आहे. ओ हो हो हो, what shot, perfect middle of the bat. काय टायमिंग होती, काय नजाकत या फटक्यामध्ये, आणि 6 धावा येत आहेत.
वाघ पिंजऱ्यात असताना.
धावा. जीवनदान दोघांना दिलं होतं. कितीला पडलंय जीवनदान मोजावं लागेल खोणीला. फुलटॉस स्विंग केला, बॅकवर्ड स्क्वेअर लेगला, फिल्डरच्या आवाक्याच्या बाहेर. षटकारानंतरचा चौकार आणि या चौकाराच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोचले 21च्या घरात. दोघांनाही जीवनदान मिळाले. सोपे झेल ड्रॉप झाले. गोलंदाज करून करून काय करणार? जर फिल्डरची साथ त्याला मिळाली नाही तर गोलंदाज नेहमीच अपूर्ण असतो, अधुरा असतो. सुरुवातीला जीवनदान विवेक ठोंबरेच्या षटकात पहिल्या दोन बॉलमध्ये दोघांना मिळालं आणि त्या जीवनदानाचा फायदा घेत असताना कर्दन काळ ठरतो मैदानातील मंगेश म्हात्रे, रोहित इलेव्हन खोणी बी संघाचा. 21 धावा, षटक क्रमांक दुसरं सुरू. वेळ जास्त घेऊ नका प्लीज. 3 ओव्हरची मॅच आहे. रणनीती फार महत्वाची असते. युद्ध असो किंवा क्रिकेटचं मैदान, डावपेचांना प्रचंड महत्व असतं, पण वेळेचं भान देखील राखायचंय. ओ हो हो, ऑन साईडला फिल्डिंग काय सजवली, ऑफ साईडला एक सुंदर स्क्वेअर कट दाखवलाय आणि मंगेश जणू काय सांगतोय की ऑन साईडला नाही तर ऑफ साईडला मी किती चांगल्या पद्धतीने खेळू शकतो या फटक्याच्या माध्यमातून. धावसंख्या धावफलकावरती 25 धावा झालेल्या आहेत आणि आता खूप चांगली पार्टनरशिप मैदानावरती होताना दिसते. जीवनदानाचा पुरेपूर फायदा घेत असताना दोन्ही बॅटर, विजय पवार मात्र नॉन स्ट्राईक एंडला आहे, पण मंगेश मैदानावरती आपली कला, आपलं कौशल्य, आपलं कसब, आपलं नैपुण्य दाखवत असताना. Full toss, back to the bowler, well stop. Follow through मध्ये फार कठीण असतं. गौरव ठोंबरेने मात्र चेंडू थांबवलाय, अन्यथा इथे एखादा चौकार किंवा आणखीन काही धावा आल्या असत्या. फार कठीण असतं जेव्हा चेंडू रिलीज करतो बॉलर, त्यानंतर फॉलो थ्रू मध्ये पूर्णपणे वेट पुढे ट्रान्सफर होतं. अशा परिस्थितीत हा चेंडू थांबवणं फार कठीण असतं, पण गौरवने एक कठीण काम केलं आणि चेंडूला थांबवलं. 26 धावा. फुल टॉस होता, फुल लेंथ होता, ऑन साईडला स्वीप करण्याचा प्रयत्न. दोन क्षेत्ररक्षकांची धडक झाली, बायच्या रूपाने ही धाव येते. अंपायर मला सांगत असताना धावसंख्या धावफलकावरती 27 धावा. गौरवच्या षटकातील आणखीन एक चेंडू शिल्लक आहे. खूप चांगली बॅटिंग, चांगली पार्टनरशिप हे दोन सलामीवीर मैदानावरती करत असताना धावसंख्या 27. पुन्हा एकदा गौरव ठोंबरे ओव्हर the wicket. वा बाई वा, धावा मिळतील 6. आणखीन एक रुबाबदार शानदार षटकार.
करत होतो बुर्दू संघाविषयी आणि याच गावचे अत्यंत कार्यसम्राट सरपंच म्हणून ज्याची ख्याती राहिलेली असे आदरणीय नितेश शेठ पाटील याचकडून 10,000 रुपयाची देणगी आम्हाला प्राप्त झाली आहे. धन्यवाद दादा, आपलं प्रेम, आपला आशीर्वाद, आपल्या शुभेच्छा, आपलं सहयोग नेहमीच आम्हाला प्रेरणादायी ठरतं आणि ही मदत, या आशीर्वादाची नक्कीच आम्हाला गरज आहे. पण मैदानावरती जबरदस्त बॅटिंग मंगेश म्हात्रे करतोय. 2 षटकं संपल्या, धावा धाव फलकावरती बघतो आपण 33, धावांची गती 16.5ची आहे आणि 8 चेंडू 23 वरती खेळतोय मंगेश. काय जबरदस्त बॅटिंग. सूर्य अस्ताला गेलाय पण त्याची बॅट तळपते मैदानावरती. फुल टॉस, आणखीन एक, आणखीन एक प्रहार, चेंडू सीमा पार, पण यावेळेस बॅटर होता विजय पवार. षटकार. पार्टनरशिप ब्रेक होते. न्यू बॅटर मैदानावरती धनेश म्हात्रे. मागचा सामना संघ पराभवाच्या छायेत दरीमध्ये पूर्णपणे ढकलला गेला होता. 5 विकेट अवघ्या 2 धावसंख्येवरती गमावले होते, पण तिथून संघाला पराभवाच्या खाईतून बाहेर काढलं आणि विजयाचा झेंडा फडकवणारा मैदानावरती बॅटर धनेश म्हात्रे तिसऱ्या क्रमांकावरती येतोय. धावसंख्या धावफलकावरती एकूण 39. भूषण ठोंबरेचं चांगलं कमबॅक. भूषणला अशीच गोलंदाजी करावी लागेल या ओव्हरमध्ये. ओ बॅट आधी फिरले आहे, चेंडू नंतर गेलाय, टायमिंग झालं नाहीये आणि डॉट बॉलने इथून मात्र स्वागत करतोय भूषण धनेश. अजूनही 3 चेंडू शेष आहेत आणि बघूया 3 चेंडूमध्ये किती धावसंख्येचं टार्गेट सेट केलं जातंय रोहित इलेव्हन खोणी बी समोर. ऑफस्टंपच्या खूप खूप जास्त बाहेर होता, चेस करण्याचा प्रयत्न झाला होता, कट करण्याचा प्रयत्न झाला होता. पंच आमच्या दिशेने वळतात आणि हात समांतर करतात आणि सांगतात की हा चेंडू अवांतर आहे. व्हाईट +1, एकूण मिळतील 2. धावसंख्या धावफलकावरती 41. चांगली धावगती आहे, 3 ओव्हरची मॅच आहे. वेळेअभावी आयोजकांना निर्णय घ्यावा लागला, कारण आज सगळ्याच मॅचेस शेवटच्या बॉलपर्यंत गेल्या, फार कमी मॅचेस वन साइडेड झाल्या. हो, सुंदर फटका, कव्हरच्या दिशेने फिल्डर आहे डीप मध्ये, चांगलं क्षेत्ररक्षण, गुड फिल्डिंग.
विवेक ठोंबरे होते डीप मध्ये. धावसंख्या धावफलकावरती 1 ने पुढे सकते 42. या ओव्हरचे एकूण चेंडू शिल्लक आहेत, बघूया आम्हाला बाया सांगतायत 2 चेंडू, 2 टू गो. बघूया 2 चेंडूवरती काय घडते. 2 मोठे फटके आले तर 50 धावसंख्या बघायला मिळेल. नक्कीच प्रयत्न करतील इथून मोठ्या फटक्यांसाठी. सुंदर चेंडू आत आणलाय, इन स्विंगर होता, इन कटर होता, पडल्यानंतर आत येतो झपकन, वेग होता, डॉट बॉल. भूषण चांगलं कमबॅक करतोय. पहिल्याच बॉलवरती षटकार आल्यानंतर भूषणने कुठेतरी त्यातून बोध घेतला आणि पुढचे काही चेंडू अप्रतिम त्याने हाताळले. शेवटचा चेंडू पुन्हा एकदा बीट केले आणि अशा प्रकारे डाव संपलाय. 3 षटकं संपल्यात, धावा एकूण डाव फलकावरती आपण बघतायत 42. असं वाटलं होतं की या 2 बॉलमध्ये काहीतरी घडेल, पण शांत ठेवलं भूषण ठोंबरेने आणि अशा प्रकारे आता 43 धावा 14च्या सरासरीने पूर्ण करायच्या. 14.33च्या विजयासाठी रोहित 11 खोणीला लगेच पिसार्वेच्या फिल्डरने मैदानावरती उतरायचं आहे आणि लगेचच खोणीने आपली ओपनिंग पेर मैदानावरती पाठवायचे, कारण भरपूर अंधार होत चाललेला आहे.
नजर लोकांची ती
43 धावांची गरज आहे. बघूया खोणी पलटवार करतोय का, कशा पद्धतीने इथून या सेकंड इनिंग मध्ये हे दोन संघ स्वतःला सिद्ध करतायत. कोण जिंकेल, कोण पोहोचेल पुढच्या फेरीत, कोण खेळेल बक्षीस पात्र फेरी.
तर 43 धावांची गरज आहे. सूर्य अस्ताला गेलेला आहे, अंधार पसरत चाललेला आहे. प्रेक्षकांची उपस्थिती अजूनही मैदानावरती बघायला मिळते. उसाटणेचं अत्यंत सुंदर मैदान. एकूण 3 मैदानं या उसाटणे गावामध्ये आहे. त्याचबरोबर एक बैलगाडा शर्यतीचा अड्डा जो संपूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे. तुडुंब गर्दी होते. बैलगाडा शर्यतीची बंदी हटवल्यानंतर ही क्रेज वाढत गेली आणि आता गावागावात अनेक जण बैल आणतोय खिल्लार जातीची आणि बैलगाडा शर्यतीमध्ये आपला नाव मोठं करण्यासाठी प्रयत्न करतोय. मॅच स्टार्ट होते, चला लवकर. 43 करायचे आहेत. बॉलिंग मार्कवर आपण बघतायत विजय पवार, स्ट्रायकिंग इनला बॅटर गौरव ठोंबरे. पहिलाच बॉल, बॅटची एज असावी बहुतेक, आवाज तर आला होता आणि नक्कीच बॅटची एज आहे, पायावरती ब्रश झाला, एज लागून एक धाव येते. 43 धावा करायच्या आहेत. प्रति ओव्हर 14.33 ही धावांची आवश्यक गती राखायची विजयासाठी आणि ही गती राखण्यासाठी किमान 2 मोठे फटके येणं गरजेचं आहे प्रत्येक ओव्हरमध्ये, तरच हा आस्किंग रेट, रिक्वायर्ड रेट राखता येईल. विजय पवार पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर, कॉमेडी बॉक्स इनकडनं पंचांच्या डाव्या बाजूने ओव्हर the wicket. पुन्हा एकदा चांगला चेंडू आत आणला होता, पुन्हा एकदा एक सिंगल येते. यावेळेस पंच लेग बायचा इशारा करतायत आणि लेग बायच्या रूपाने एक धाव. 2 चेंडू अप्रतिम हाताळलेले आहेत. विजयने आज इम्प्रेस केलं. पहिल्या मॅचमध्ये इकॉनॉमिकल बॉलिंग केली, अचूकता भेदकता ही त्याची ओळख आहे आणि कितीही काय झालं तरी तो त्याचा टप्पा सोडत नाहीये. अगदी पहिल्या मॅच पासून ही गोष्ट आम्ही नोटीस केलेली आहे, आत्ताही तीच गोष्ट बघायला मिळते. हा चेंडू पायावरती आदळलाय, पंच सांगतायत लेग स्टंप वरती पिचिंग आहे, लेग स्टंप सोडून जाणारा चेंडू आहे. पुन्हा एकदा लेग बायचा इशारा, आणखीन एक सुंदर चेंडू आपण बघतायत आणि लेग बायच्या रूपाने धाव. 3 धावा झालेल्या आहेत, अजूनही 40 धावांची गरज आहे आणि चेंडू शिल्लक असतील 15. 15 चेंडू 40 करायचे आहेत. रिक्वायर्ड रेट वाढणार, कारण जर धावा आल्या नाही, मोठे फटके आले नाही, दबाव वाढेल. पण या दोन बॅटरना इथून मात्र अग्निपरीक्षा द्यावी लागेल, या मैदानावरती स्वतःला सिद्ध करावं लागेल. चांगला चेंडू कव्हरला, तिथे फिल्डर आहे, डायरेक्ट हिटचा प्रयत्न झाला होता, एकच धाव येईल. आणि पहिल्या मॅच पासून विजय पवारने कुठल्याही बॅटरला हात खोलू दिले नाही, कारण त्यामागचं कारण त्याची जी लाईन लेंथ तुम्ही बघा, गुड लेंथ वरतीच टाकणं त्याचा प्रयत्न आहे. थोडंसं व्हेरिएशन तो अधूनमधून दाखवतोय, पण ज्या पद्धतीने फिल्डिंग सजवली आहे तशीच बॉलिंग मैदानावरती होत असताना ओ हो हो, यावेळेस मात्र perfect middle of the bat, चेंडू सीमा पार, सिक्सर.
समोर ओव्हरपिच होता, पाठच्या रडारमध्ये दिला होता. टॉप एज, टॉप एज स्वतः जज करतायत. झेल त्या ठिकाणी टिपला गेलाय. फलंदाज बाद होईल. षटकारानंतर पुनरागमन होताना मैदानावरती आपण बघतायत पवारचं, पवार विजय पवारचं. आणि अशा प्रकारे आपण धावा बघतो धावफलकावरती 10. पहिला धक्का मैदानावरती लागलेला आहे तो म्हणजे रोहित इलेव्हन खोणी बी ला. फिल्डिंग लगेच लावा पिसार्वे, प्लीज एकत्र येऊ नका, प्लीज प्लीज. तुम्हाला आयोजकांकडनं ही सूचना आहे, विनंती आहे. तर 10 धावा झालेल्या आहेत. इक्वेशन आम्हाला बाया सांगतायत की 12 चेंडू 33 करायचे आहेत. 16.5ची ही धावगती बघायला मिळते आता. मगाशी आपण 14.33 बघितली होती, कारण वाढली ती धावगती, रिक्वायर्ड रन रेट वाढलेली आहे, कारण पहिल्या ओव्हरमध्ये धावा केवळ आलेल्या आहेत 10. न्यू बॅटर मैदानावरती येतोय राकेश माळी. तर 12 चेंडू 33ची गरज आहे. जी कामगिरी मागच्या मॅच मध्ये धनेश म्हात्रेने केली होती तीच कामगिरी रोहित इलेव्हन खोणी बीच्या एखाद्या बॅटरला करावी लागेल, तरच आज सामना त्यांना जिंकता येईल. ड्राईव्ह केलाय ऑन साईडला, फिल्डर काऊ कॉर्नरला आहे डीप मध्ये. चांगलं क्षेत्ररक्षण, केवळ एकच धाव येईल. दबाव टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय पिसार्वे संघाकडनं. ठाऊक आहे धावफलकावरती मोठी धावसंख्या आहे आणि इथे चांगलं क्षेत्ररक्षण मैदानावरती होत असताना तेजस पाटील बॉलिंग मार्क वरती षटक क्रमांक दुसरं घेऊन येतोय. कव्हरच्या दिशेने गॅप मोठी, फटकाही मोठा आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. इथून रोहित इलेव्हन खोणीच्या फलंदाजांना ही जिगरबाज वृत्ती दाखवावी लागेल. ड्राईव्ह गेला अलंग the ground, चेंडू गेला डीप कव्हरला, फिल्डर लॉंग ऑफ वरनं येतोय, डीप कव्हर पॉईंट वरनं येतोय. तोपर्यंत या 2 धावा इथून पूर्ण करतायत आणि या 2 धावेने धावसंख्या धावफलकावरती 17 धावा झालेले. इक्वेशन आम्हाला सांगतायत बाया, 9 चेंडू 26 धावा करायचे आहेत. मोठ्या फटक्यांची नितांत गरज आहे मैदानावरती. हे मोठे फटके जर आले तरच रोहित इलेव्हन बी हा संघ या मॅच मध्ये कमबॅक करेल.
ऑफ स्टंपमध्ये चेंडू पडल्यानंतर बाहेर निघतोय. पंच व्हाईट बॉलचा इशारा करतायत. पिचिंग चुकीची होती. पडल्यानंतर चेंडू अँगल क्रिएट करतोय, बाहेर निघतोय. आणि अशा प्रकारे इक्वेशन 9 चेंडू 25 धावांची गरज आहे. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय तेजस पाटील. आतापर्यंत त्याने एकूण 8 धावा खर्च केलेल्या आहेत 3 चेंडूमध्ये. कव्हरच्या दिशेने फिल्डर आहेत, प्रोटेक्शन दिले गेले, थोडंसं फंबल झालंय. 2 धावा इथून पूर्ण होतील आणि या 2 धावेने इक्वेशन बदलताना दिसेल तुम्हाला. आता 8 चेंडू आणि विजयासाठी 23 धावांची गरज आहे. 8 चेंडू 23 धावा असं इक्वेशन जिंकण्यासाठी मैदानावरती एक सन्मानाची लढाई, अस्तित्वाची लढाई मैदानावरती लढत असताना निमित्त आहे ग्रामस्थ चषक, ग्रामस्थ मंडळ चषक उसाटणे 2024 पहिला दिवस या स्पर्धेचा. हुक केलाय, पाठवलाय लॉंग लेगच्या वरून, जबरदस्त फटका, येतील 6 धावा. षटकार आला नाही. इक्वेशन बघा 7-17 झालंय. मॅच मध्ये पुन्हा एकदा ट्विस्ट, आणखीन एका दुसरा मोठा फटका आला तर रोहित इलेव्हन खोणी बी संघ या मॅच मध्ये विजयाच्या दिशेने मार्गक्रमण करताना दिसेल. पुन्हा एकदा तेजस, पायात होता चेंडू, बॅट अँड बॅटच्या मध्ये ऑन साईडला ड्राईव्ह गेले. पहिली धाव वेगाने घेतली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथून सफल होईल का? आणि हो, झालाय सफल. आणि अशा प्रकारे आपण बघतायत या 2 धावा. इक्वेशन आता मात्र दुसरं षटक संपलेलं आहे. इक्वेशन अखेरच्या षटकामध्ये 6 चेंडू 15 धावांची गरज आहे. फार मोठी धावसंख्या नाहीये. सुरुवातीला 2 मोठे फटके. पाणी हवंय, पाणी घेऊन जा कोणीतरी प्लीज लवकर, कारण भरपूर दमछाक झालेली आहे. आपण म्हणतो की टाइमपास नको, पाणी नको, पण शेवटी गळा कोरडा झाला असेल आणि कुठेतरी पाण्याची नितांत गरज भासते, त्यामुळे पाणी घेऊन पटकन जा मैदानात. इक्वेशन 6 चेंडू 15ची गरज आहे. कोण जिंकेल हा सामना आणि कोण खेळेल? श्री गणेश वलप या संघाविरुद्ध गणेश वलप संघ त्या ठिकाणी वाट बघतो डाव्या बाजूला. आणि जो कुठलाही संघ असेल त्याच्याबरोबर खेळण्याची तयारी मात्र वलपची असणार आहे, कारण जो अखेरच्या मॅचमध्ये जिंकेल तो बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होईल आणि तिथून त्याचा प्रवास कुठपर्यंत असेल, पहिल्या क्रमांकाचा असेल, दुसऱ्या क्रमांकाचा असेल, ते त्याच्या कामगिरीवरती अवलंबून असणार आहे. स्क्रीनवरती इक्वेशन आपण बघू शकाल. टू विन केबी नीट म्हणजेच खोणी बी ला हव्यात 15 धावा फ्रॉम 6 बॉल.
तर 6 चेंडू 15. सागर संकेतच्या खांद्यावरती फार मोठी जबाबदारी, प्रत्येक गोष्टीची काळजी घेत आहेत आणि अत्यंत सुंदर असं नियोजन आहे. 3 दिवसाची स्पर्धा आहे, पण 3 महिने आधी विचार करावा लागतो. 30 दिवस मेहनत करावी लागते. मैदान जरी चांगलं असलं तरी बाकीच्या गोष्टी असतात, त्यांची जमवाजमव करणं. तर वलभचे कॅप्टन येऊन थांबायचं आहे. बॉलिंग मार्कवर साईनाथ पाटील. पहिलाच बॉल कव्हरच्या दिशेने, फिल्डर आहेत, चांगलं क्षेत्ररक्षण, वेल स्टॉप. काय फिल्डिंग आहे बघा दबावाखाली. असं क्षेत्ररक्षण नेहमीच फलंदाजांना डॉमिनेट करत असतं, कुठेतरी मानसिक खच्चीकरण करणार असतं. कारण काय फिल्डिंग केली, फिल्डर त्या ठिकाणी होते डीपमध्ये. राकेश पाटील वेल फिल्डिंग. 5 चेंडू आणि 13 धावांची गरज आहे. 5 चेंडू 13 विजयासाठी इक्वेशन. बॉलिंग मार्कवर साईनाथ पाटील SP तयार. स्ट्रायकिंगला batter Rohit. Short of length, बॅटवर आला नाही व्यवस्थित, झेलची शक्यता, फलंदाज बाद होईल रोहित. दुसरा धक्का रोहित 11 खोणी बी संघाला लागत असताना. रोहित बाद झाला. मैदानावरती नवीन फलंदाज दाखल झालाय भूषण ठोंबरे. बघूया भूषण काय करतोय. 4 चेंडू 13 करायचे, 2 मोठे फटके, 2 षटकार किंवा 3 चौकार ठोकावे लागतील. साईनाथने थोडीशी आशा पल्लवित केलेली आहे. पुन्हा एकदा पिसार्वे विजयाचं स्वप्न बघू लागलेलं आहे. पण बघूया हे स्वप्न ते पूर्ण होईल का की या मैदानावरती खोणी बीचे बॅटर हा सामना जिंकून त्यांचं स्वप्न उद्ध्वस्त करेल. बॅटचे चेंडू मागे गेलाय, शॉर्ट थर्डमॅनला चांगलं क्षेत्ररक्षण. आता समीकरण बदलतंय, चेंडू शिल्लक असतील 3, करायचे आहे धावा 12. कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम आहे, त्यामुळे या 12 धावा कुठल्याही परिस्थितीत कशाही कराव्याच लागतील खोणी 20 संघाला. 3 चेंडू 12ची गरज आहे, 3 चौकार 2 षटकार टोकावे लागतील. तर बघूया स्ट्रायकिंग एंडला बॅटर सरकलेला आहे राकेश माळी. 3 चेंडू 12 धावा विजयासाठी रोहित 11 खोणी बीला. जबरदस्त मॅच रंगते.
बॉलिंग मार्कवर साईनाथ पुन्हा एकदा over the wicket. Straight drive केला होता, गॅप मोठी आहे, फिल्डर येत आहेत येत आहेत, चेंडूला नाही अडवता आलं आणि येतोय आज चौकार. इक्वेशन बदललंय, कहाणी में ट्विस्ट, मॅच मध्ये रोमांच. 2 चेंडू 8ची गरज आहे. या चौकाराने थोडस समीकरण सोपं गेलंय. पुन्हा एकदा साईनाथ ओव्हर the wicket, बॅटची एज, यष्टांच्या मागे शॉर्ट थर्डमॅनला चांगलं क्षेत्ररक्षण. इथून दुसरी धाव होईल का? पण काय धावत आले बघा थर्डमॅनवरनं क्षेत्ररक्षक विजय पवार या संघाचा अत्यंत गुणवान असा अष्टपैलू खेळाडू. फलंदाज त्या ठिकाणी बाद होतात. 1 चेंडू आणि 7 धावांची गरज. आणि अशा प्रकारे हा सामना पिसार्वे संघाने जिंकलेला आहे आणि हा संघ 2 सामने जिंकून तिसऱ्या फेरीमध्ये फाईट करेल श्री गणेश क्रिकेट संघ वलभशी. अभिनंदन पिसार्वे, हार्ड लक खोणी बी. तर या आपण करूया सन्मान या ठिकाणी विशाल पाटील यांचा, मॅन फ्रॉम सरवली, भिवंडी तालुक्यातून या ठिकाणी आले होते. एक दिवस आज वेळ दिला स्पर्धेला, त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. तर या लवकर या.